अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण श्री गुरुचरित्र कथासार यामधील तिसरा अध्याय वाचन करणार आहोत. तिसऱ्या अध्यायाची फलश्रुती आहे, सदग्रंथ श्रवणांची गोडी लागेल आणि संकटात रक्षण होईल. तर आता आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा, अंबरीशांची कथा. श्री गणेशाय नमः. सिद्धयोग्यांच्या मुखातून गुरुमहिमा श्रवण केल्याने नामधारकांना अतिशय प्रसन्न वाटले. ते म्हणाले, सिद्ध मुनिराज, तुमचा जय जयकार असो. तुम्ही माझ्या मनातील संशयाचे निवारण केलेत. आज तुमच्यामुळेच मला सर्वस्वाचा लाभ झाला. मी परमतत्वांशी जोडलो गेलो. तुम्ही मला उद्धाराचा मार्ग दाखवून दिलात. आता एकच कृपा करा, तुम्ही कुठे राहता, कुठे भोजन करता याविषयी काही सांगा. मी आपला दास होऊ इच्छितो. सिद्धांनी त्यांना प्रेमाने आलिंगन दिले व म्हणाले, ज्या स्थानी गु श्री गुरु राहत होते तिथे मी वास करतो. गुरुस्मरण हाच माझा आहार. मग त्यांनी त्यांना श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखवला व म्हणाले, या पुस्तकात श्री गुरूंचे अगाध महात्म्य सांगितले आहे. याचे पठण म्हणजे अमृतपान. ते मी नित्य सेवन करतो. याच्या श्रवणाने सांसारिक भोग, मोक्ष व परमार्थ अशी ज्याची इच्छा धरावी ते साध्य होते. ज्ञानप्राप्ती होते. सर्व प्रकारचे ऐश्वर व सुख प्राप्त होते. याचे भावभक्तीने सप्ताह पारायण केल्याने इच्छित कार्य पूर्ण होते. संततीहीनाला संतती होते. ग्रहपीडा, रोगपीडा, ब्रह्म हत्यादी महापातकांचे निवारण होते. बंधनातून मुक्ती मिळते. आयुष्य, आरोग्य व समृद्धी लाभते. त्या बोलण्याचा नामधारकांना मोठा प्रभाव पडला. ते म्हणाले, सिद्धमुनी, तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटले आहेत. कारण श्री गुरुचरित्र ऐकावे अशी माझी फार इच्छा होती. ते तुम्हीच मला ऐकवा अशी माझी विनंती आहे. सिद्धयोग्यांनी त्यांना अभयवचन दिले. त्यांना आपल्यासमवेत स्वस्थानी म्हणजेच भीमा अमरजा नद्यांच्या संगमावर नेले. ते दोघे एका अश्वत्थाखाली बसले. तिथे सिद्धयोगी नामधारकांना म्हणाले, वत्स, गुरूंचे दास्य कसे करावे याची तुम्हाला ओळखच पटली नव्हती, म्हणून तुम्हाला चिंता व कष्ट भोगावे लागले. गुरुमूर्तींची ओळख होण्यासाठी आपले आचरण शुद्ध हवे. अंतःकरणात त्यांच्याविषयी दृढ भक्ती हवी. ते ऐकताच नामधारकांनी त्यांच्या चरणी मस्तक ठेवले व म्हणाले, महाराज, तुमचे म्हणणे बरोबर आहे. अज्ञानाच्या अंधारात चाचपडणाऱ्या मला श्रीगुरूंची ओळख कशी पटणार? मी संसार सागरात बुडालो आहे. कामक्रोधादी जलचरांशी वेढलो आहे. तुम्ही मला ज्ञानलौकेत बसवा व कृपेचा वारा घालून सुखरूप पैलतीरी न्या. त्या करुणावचनांना सिद्धांना दया आली. त्यांनी त्यांना आश्वासन दिले. म्हणाले, वत्स, चिंता करू नका. तुमचे संकट मी दूर करीन. त्यांच्या मनात दृढ भाव नाही. ते अविद्येच्या मायेने वेढून दुःख भोगतात. ते भोगताना गुरूंना दूषणे देतात. श्रीगुरू आपल्याला काय देणार असा तुमच्याही मनात संशय आहे. म्हणूनच हे कष्ट व दैन्य आहे. तो संशय समूळ काढून टाका. श्रीगुरू म्हणजे कृपेचे सागर. ते तुमची कधीच उपेक्षा करणार नाहीत. ते महादानशूर आहेत. पाऊस तर सर्वत्र पडतो, पण पाणी सखल जागेतच साचते, उथळ जागेत साचत नाही. दृढ भक्तीही सखोल जागेप्रमाणेच असते. जो भक्त जास्त पात्र असतो त्यावर श्रीगुरूंची विशेष कृपादृष्टी असते. त्यांनी वरदहस्त ठेवताच प्रपंचातही परमार्थ साध्य होतो. कल्पतरू व कामधेनू इच्छित पुरवतात, पण श्रीगुरू कल्पनेच्या पलीकडे देतात. म्हणून तुम्ही निसंदेह होऊन एकाग्रतेने गुरुभक्ती करा. आपले चित्त गुरुचरणी स्थिर करा. नामधारकांनी त्यांना हात जोडून नमस्कार केला व म्हणाले, स्वामी, तुम्ही माझा संशय घालवलात, त्यामुळे मन निर्मळ झाले आहे. आता श्रीगुरूंचे चरित्र ऐकवा. सिद्धयोगी म्हणाले, नामधारक, तुम्ही आजपर्यंत जी काही गुरुसेवा केली आहे ती आज फळास आली आहे. कारण मी पृथ्वीवर सर्वत्र संचार करत असलो तरी मला गुरुचरित्र ऐकवा असे अद्यापि कोणीही म्हणालेले नाही. तुम्हाला मात्र ती समृद्ध सद्बुद्धी झाली. म्हणून तुम्ही खरोखरच श्रद्धावंत आहात, जिज्ञासू आहात. ज्याला इहपर कल्याणाची इच्छा आहे त्यालाच ही गुरुचरित्र कथा गोड लागते. या ग्रंथाच्या श्रवणाने तुम्हाला चारही पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे. कलियुगात तीनही देव मनुष्यरूपाने अवतार घेऊन आले, तेच गुरु होत. भूमिभार उतरवून भक्तांचा उद्धार करण्यासाठी ते सर्वत्र संचार करतात. आदिवस्तू म्हणजे ब्रह्म. प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरून त्याच्या तीन मूर्ती झाल्या. त्यामध्ये ब्रह्मा हे रजोगुणी, विष्णू हे सत्वगुणी तर रुद्र हे तमोगुणी आहेत. आपल्या स्वधर्माने पहिले सृष्टीची निर्मिती करतात, दुसरे तिचे पोषण करतात व तिसरे तिचा संहार करतात. ते भिन्न वाटत असले तरी भिन्न नाहीत. सृष्टीचक्र अव्याहत चालवणे हेच त्यांचे प्रमुख कार्य आहे. कारण सृष्टीची उत्पत्ती, स्थिती, लय हीच सनातन परब्रह्मांची शाश्वत लीला आहे. असो, हे तीनही देव कारण परतत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भारही उतरवतात. पुराणांमध्ये याविषयीचे अनेक दाखले आहेत. अंबरीश नावाचे एक ब्राह्मण होते. ते एकादशी व्रत करायचे. त्यांच्यासाठी भगवान विष्णूंना अवतार घ्यावे लागले. ती कथा अशी आहे. एकादशीचे व्रत करणारे अंबरीश सर्व काळ हरिचिंतनात मग्न असत. ते अतिथींची पूजा करायचे.
त्यांची व्रतनिष्ठा सर्वश्रुत होती. एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी घरी आल्यास त्याला आधी भोजन देऊन मगच आपण जेवावे असे शास्त्र सांगते. असो, दुर्वासांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांचा व्रतभंग करण्याच्या उद्देशाने ते द्वादशीला मुद्दाम त्यांच्या घरी आले. त्या दिवशी द्वादशीची तिथी घटकाभरच होते. पारणे करायचे तर तेवढ्या अवधीत अन्न ग्रहण करणे क्रमप्राप्त होते. म्हणून दुर्वासांना पाहताच अवधीत अन्न ग्रहण करणे क्रमप्राप्त होते. म्हणून दुर्वासांना पाहताच त्यांना मोठा प्रश्न पडला. ते नेमक्या वेळी आलेले होते. तरीही अमरीशांनी त्यांचे स्वागत केले. त्यांची पूजा केली. जेवणापूर्वी दुर्वास ऋषी स्नान आणि देवतार्चनादी नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले. त्यावेळी अमरीशांनी आपली अडचण सांगून त्यांना लवकरच येण्याची प्रार्थना केली. पण ते लवकर आलेच नाहीत. शेवटी व्रतभंग होऊ होऊ नये म्हणून त्यांनी नुसते तीर्थ घेऊन पारणे केले. त्यानंतर दुर्वासांसाठी उत्तम पक्वान्नांचे भोजन तयार करून ते त्यांची वाट पाहू लागले. काही वेळाने त्यांचे आगमन झाले. अमरीशांकडे पाहून ते म्हणाले, तुम्ही अतिथीशिवाय भोजन केलेत. या प्रमा प्रमादाबद्दल मी तुम्हाला शापच देतो. ते ऐकून ते घाबरले. काकुळतेने श्रीहरींचा धावा करू लागले. तोच संतप्त दुर्वासांच्या मुखातून शापवाणी निघाली. माझ्या आधी भोजन करून तुम्ही माझा जो अपमान केला आहे त्याबद्दल तुम्हाला सर्व योनीत जन्म घ्यावे लागतील. ते ऐकून अमरीशांच्या डोळ्यात पाणी आले. ते निजभक्तांचा कैवार घेण्यासाठी भगवान विष्णू तिथे प्रकट झाले. ते दुर्वासांना म्हणाले, ऋषिवर्य, तुम्ही अमरीशांना शाप दिलेला असलात तरी मी त्यांचे रक्षण करणार आहे. त्यांचा शाप मी भोगीन. दुर्वास हे ईश्वरांचा अवतार, महाज्ञानी, क्रोधाने उपकार करणारे. भूलोकी युगानुयुगे तपश्चर्या केली तरी हरिचरण दिसत नाहीत. पण या शापाच्या निमित्ताने ते लक्ष्मीसहित अवतार घेतील आणि दुर्जनांना शासन करून भक्तांचा उद्धार करतील असा विचार करून ते भगवंतांना म्हणाले, श्रीहरी, तुम्ही विश्वात्मा आहात. परोपकारासाठी शाप भोगताना तुम्ही विविध स्थानी आणि विविध योनीत दहा अवतार घ्या. त्याप्रमाणे श्री विष्णूंनी मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण व बुद्ध असे नऊ अवतार घेतले. पुढे कल्की नावाने दहावा अवतार होणार आहे. श्रीमद्भागवत महापुराणात या संदर्भात विस्तृत वर्णन आहे. कारणपरत्वे देवांचे जे अवतार होतात ते कधी प्रकट तर कधी गुप्त स्वरूपाचे असतात. ते ज्ञानी लोकांना बरोबर ओळखतात ओळखता येतात. असो, आता मी तुम्हाला दत्तावतारांची कथा सांगणार आहे. ती मोठी गमतीशीर आहे. अनुसया या अत्री ऋषींच्या पत्नी ब्रह्मा, विष्णू व महेश हे तीनही देव कपटवेषाने त्यांची परीक्षा घेण्यासाठी आले आणि त्यांचेच पुत्र झाले.
ते ऐकून नामधारकांना मोठे नवल वाटले. ते म्हणाले, सिद्धमुने, हे अत्री ऋषी कोण? ते कोणाचे पुत्र? देव वेषांतर करून का आलेत? हे जाणून घेण्यासाठी मला उत्कंठा लागली आहे. तरी कृपा करून ती कथा सविस्तर सांगा. अध्याय तिसरा समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.